छत्रपती संभाजीनगरमधल्या ऑरिक सिटीमध्ये 20,000 चौरस फूट क्षेत्रफळाचं कौशल्य विकास केंद्र आणि 10,000 चौरस फूट क्षेत्रफळाचं स्टार्टअप इन्क्युबेशन सेंटर उभारण्याची घोषणा केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी केली. गोयल यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शेंद्रा बिडकीन औद्योगिक क्षेत्राचा आढावा घेतला. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ऑरिक सिटीला देशातलं उत्तम औद्योगिक क्षेत्र बनवण्याचा संकल्प असून येणाऱ्या काळात मराठवाडा सर्वात मोठा औद्योगिक हब बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ऑरिक सिटीमध्ये जवळपास 7,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून या ठिकाणी नागरिक आणि कामगारांसाठी घरं, रुग्णालय, विद्यापीठ यासारख्या पायाभूत सुविधा उपलब्ध होणार असल्याचं गोयल यांनी सांगितलं.
एक प्रकार से एक ज्वलंत औद्योगिक विकास जो तेजी से आगे बढ़े औद्योगिक क्षेत्र और देश और दुनिया की जरूरतें 140 करोड़ भारतवासियों के विकास का काम और उनको एक विकसित भारत 2047 के अपने प्रण के साथ जोड़ने का जो संकल्प लेके हम चले हैं, वो संकल्प डबल इंजन की सरकार महाराष्ट्र में देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में, केंद्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के आशीर्वाद, मार्गदर्शन और नेतृत्व में अवश्य विकसित मराठवाड़ा विकसित महाराष्ट्र को बल देगा और विकसित महाराष्ट्र विकसित भारत की शान बनेगा.
मराठवाड्यात औद्योगिक विकासाबरोबरच पर्यटन क्षेत्रातही मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. अजिंठा वेरूळ, औंढा नागनाथ आणि नांदेड गुरुद्वाराच्या विकासाला गती मिळाली. छत्रपती संभाजीनगरात तब्बल 60,000 कोटी रुपयांची गुंतवणूक प्रस्तावित असून यामुळे 2 लाख नवीन रोजगार निर्माण होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशभरात 100 औद्योगिक शहरांचा विकास करण्याचा पंतप्रधान मोदींचा संकल्प आहे. यामुळे देशी आणि विदेशी गुंतवणुकीला चालना मिळेल आणि लाखो रोजगाराच्या संधी निर्माण होतील असं गोयल म्हणाले. लोकसभा निवडणुकीनंतर हरियाणा, महाराष्ट्र आणि आता दिल्ली या तिसऱ्या राज्यातही भाजपाला मिळालेल्या बहुमतामुळे विजय म्हणजे जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदींवरील विश्वास आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशाच्या सर्वांगीण विकासाची पोचपावती आहे असं ते म्हणाले. रालोआ सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात भारताचा विकास तिप्पट वेगानं होईल असा विश्वास गोयल यांनी व्यक्त केला.